तर मित्रांनो, रविवार असल्यामुळे आलोय आपण आज इंदिरानगरच्या फिश मार्केटमध्ये आणि बघू आज कोणते फिश भेटत आपल्याला. आणि इथं फुल गर्दी आहे. तुम्ही बघू शकता गर्दी कशी आहे. नुसता चाव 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 चाव. सोनाली कुठे दिसत नाही मला ती, आणि ती पुढे गेली आहे बहुतेक, घेतली पैसे. आणि हे फिश आहे, बोंबील आहे 400 रुपये किलो. ही सुरमई इथे, प्रॉन्स, पापलेट.
300 200 तुम्हारे लिए लगाएगा। अभी नहीं है तो वही नहीं है।
ये पापलेट कैसा है?
वो हलवा है भाई, पापलेट है।
ये कैसे हलवा?
वो 1300 का 1000 रुपये किलो है।
1300 रुपये हलवा.
पापलेट 1200 रुपये किलो।
ते पापलेट 1200 रुपये किलो. आणि हे गोड माशातले मासे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन तुमच्यासाठी एक नवीन लागतो. मित्रांनो, मी आज आलोय जोगेश्वरीला मेघवाडीमध्ये आणि आपल्या मामे भावाचा साखरपुडा आहे आणि त्यासाठी आलेलो आहे. आणि आपल्याला भेटला आहे बनी. बनी तर बनी माझ्यासाठी खास बाहेर आलाय आणि ह्याच्या पाठी आहे इथे हॉल आहे, तर आपल्याला जायचं आहे आणि थोडा साखरपुड्याचा ब्लॉग बघूया. आणि ह्या हॉलचं नाव आहे श्रीजी बी पंत फाउंडेशन सभागृह. आणि सगळी मंडळी आतमध्ये पोचलेली आहे. तर नेहमीप्रमाणे आम्ही पण लेट झालेलो आहे, तर जाऊया आतमध्ये. चला तर. श्रीजी बी पंत फाउंडेशन सभागृह, मुंबई, मेघवाडी पोलीस स्टेशन समोर.
हे खायचं आहे ते.
परी, ओय, तू कशी बसली आहेस? काय का खोबरा खाणार? खा.
हॅलो.
काय काय परी, मम्मा काय? मम्मा आहे समोर.
कितवा क्लास? कितवा क्लास? पहिलाच आहे का?
इथे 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 बघ, इथे बघ, इथे इथे बघ. काकी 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 मागे ये तू ये. हा, दोघांनी समान झाला. तिच्याकडेच बघ, तिच्याकडेच बघ. तुम्ही भरवा. हात खाली घ्या तिचे, दोन्ही हात खाली घ्या. ओके. झालं झाले.
ही आहे आयु, ही परी आणि मी. तर मी तर तुम्हाला माहितीच असेल. हसते. काल गेलो आम्ही जोगेश्वरीला मेघवाडीमध्ये साखरपुड्याला आणि तिकडनं साखरपुडा झाला आणि नंतर निघालो तर पाऊस नव्हता आणि नंतर मग अचानक जोरात पाऊस आला आणि एका साईडला आम्ही थांबलो. पाऊस जात नव्हता. जवळजवळ एक तास आम्ही वाट बघितली पावसाची जाण्याची, पण पाऊस काही हलतच नाही. शेवटी ते ब्रिज आहेत ना त्याच्या खालनं हळूहळू हळूहळू तिघं आम्ही येतोय. जसा पाऊस पडतोय तसं ती वरती बघते परी, म्हणजे काय कुठनं पडतंय. हो ना, हो ना.
तर तिघं पण आम्ही नंतर भिजलो. तर हिला थंडी वाजली. परीला, परीचा आमच्या दुसरा पाऊस. परीने पाऊस म्हणजे काय ते पहिलाच ह्याच्यात बघितलं. आणि आयु, सोनाली काय करते का?
काम करते.
ते मला पण माहिती आहे का काम करते, पण ती आलीच नाही ती. तर सोनालीकडे जाऊया, भाऊ काय करते ती. बरं, हे आयु काय करते? परी कुठे चालली? आयु इकडे ये. काय ग परी, काय करते किचन मध्ये?
आज काय खाणार तुम्ही?
आज काहीतरी नॉनव्हेज बनव ग.
नॉनव्हेजमध्ये आज आपण बनवणार आहोत ओल्या जवळ्याच्या वड्या
अरे वा, मग ते पटकन होतील ना, म्हणजे खायला पण पटकन झटपट.
नाश्त्यासाठी. हो, झटपट. हो,
तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंयस?
मी त्यासाठी घेतले 2 बारीक कांदा कापून, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची, तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ आणि आपला मुख्य जवळा, ओला जवळा.
हा, आणि हा जवळा, ओला जवळा आहे ना?
हो.
ओके, मग आता काय असणार आहे पुढची प्रोसेस?
एक पॅनमध्ये आपण आता कांदा,
हा, किती कांदे आहेत साधारण?
मी 2 कांदे घेतलेत,
ओके.
टॅमॅटो,
हा काय एक एक वाटतोय ना?
एक टॅमॅटो आहे. हो,
असं मिक्स करतेस का?
हां, कोथिंबीर
महाग झाली ना कोथिंबीर?
भरपूर,
<laughs>
मिरच्या
हा,
आणि आलं लसूणची पेस्ट,
ओके. आता हे सगळं एकत्र करतेस ना मिक्स?
सर्व एकत्र मिश्रण करून घ्यायचा.
हा. हा आपला घरचा मालवणी मसाला ना ग?
हा, असा कोणताही मसाला चालेल, माझ्याकडे जो आहे तो मी यूज करते.
ओके.
मसाला,
हळद,
हळद आणि चवीनुसार मीठ.
मीठ.
तांदळाचं पीठ.
एक वाटी ना ग?
प्रमाणानुसार बेसन.
आणि हा बेसन.
हे मस्त मिश्रण करून घ्यायचं.
वड्या आहेत ना? तर मित्रांनो, सिलेंडर बुक केलेला आणि गॅसवाले दादा आलेत आणि त्यांना विचारूया पाणी पाहिजे. पाणी पिणार?
या पाणी न टाकता हे मिश्रण हे करून घ्यायचं.
हां, ओके. म्हणजे हे सेम असं कोथिंबीर व आपल्या वडीसारखेच आहे ना ग? थोडंसं मिळतं जुळतं ना? नाही ना?
कोथिंबीर वडी आपण उकडून घेतो.
कांद्या भजी.
आणि ह्याच्यामध्ये आता आपण जवळा मिक्स करूया.
ओके.
या पाणी न टाकता हे मिश्रण हे करून घ्यायचं.
हां, ओके. म्हणजे हे सेम असं कोथिंबीर व आपल्या वडीसारखेच आहे ना ग? थोडंसं मिळतं जुळतं ना? नाही ना?
कोथिंबीर वडी आपण उकडून घेतो.
कांद्या भजी.
आणि ह्याच्यामध्ये आता आपण जवळा मिक्स करूया.
ओके.
या पाणी न टाकता हे मिश्रण हे करून घ्यायचं.
हां, ओके. म्हणजे हे सेम असं कोथिंबीर व आपल्या वडीसारखेच आहे ना ग? थोडंसं मिळतं जुळतं ना? नाही ना?
कोथिंबीर वडी आपण उकडून घेतो.
कांद्या भजी.
आणि ह्याच्यामध्ये आता आपण जवळा मिक्स करूया.
ओके. हा, आता घेतलाय सोनालीने जवळा.
ह्याच्यामध्ये जवळा आहे.
जवळा पण मिक्स करायचा आहे. ओके.
वड्या करतो आपण, जवळा पाहिजेलच ना.
हो.
कलर जरा फिकट वाटतोय ना,
थोडं अजून पाहिजे ना ग मसाला?
मसाला पाहिजे.
थोडा थोडं तिखट झालं पाहिजे. तुला आवडतं तिखट? नाही आवडता?
आवडता थोडा थोडा, जास्त तिखट नाही. अशी हे अशी काही मच्छी हे असलं तर तिखट जास्त आवडता, बाकी डाळ भाजी असली तर तिखट अजिबात नाही आवडत.
नाही का? काय कुडाळची ना तुम्ही लोक.
मग कुडाळच्या लोकांना असेच येते, कणकवलीवाल्यांना नाही आवडत नाही,
काय आवडतं ना, पण तुझे अजून तिखट आवडतं.
मला नाही जास्त आवडत.
असे पाणी आलं पाहिजे.
काय बोलतेस, तुझं मत काय आहे?
माझं नाही.
नाही का?
गोड आवडतं.
गोड गोड नाही खावं असं वाटत. मसाला टाकलास?
हम्म.
अजून कलर आला नाही अजून व्यवस्थित मसाल्याचा आपल्या. थोडा अजून टाक. काय बोलतेस?
जास्त तिखट नको.
नको ना?
पूर्ण होतो काय?
नको नको बाबा. बस.
बस.
बस बस. हे असं काहीतरी नवीन वाटतंय ना, म्हणजे सगळ्यांपेक्षा असं नवीन नाही वाटत तुला?
हम्म. हो.
तू कुठे जाते का सारखी सारखी बाहेर? काय ग परी?
दम द्या तिला.
परी बाहेर जाशील? जाशील बाहेर? हा म्हणते, ऐकतच नाही ही पोरगी. हे परी,
परी, परी तू बाहेर जाणार? बघितलं, असं विचारायचं.
तुझं ऐकते का? माझं नाही ऐकत अजिबात.
अहो परी, तू बाहेर नाही जाणार ना?
परी इकडे बघ.
परी तू बाहेर जाणार? नाही जाणार.
परी नाही जाणार? आता मी विचारतो.
नाही. हा.
परी इकडे बघ, बाहेर जाणार? हा, हिला काय पोरगी आहे. हा काय ग, भारी आहे परी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हो, इथे इथे बस रे का, इथे इथे बस रे का, चारा खा पाणी पी भूर जा.
तुला कोणी शिकवलंय? कोणी शिकवलं? तू शिकली?
नाही.
नाही. मग कोणी शिकवलं? परी तू माझी ना?
नाही.
नाही. तू आईशी?
परी तू माझी आहे.
सगळ्या गोष्टीत नाही.
हो, टमी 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 टमी.
परी ए तीत कुठे? तीत
तीत दाखव तीत.
हे तीत आहेत का? तीत आलेत.
तीत तीत. हा. तीत तीत. हा.
या ठिकाणी आमचे जज साहेब बसले आहेत आणि ते बघणार आहेत सोनाली कशी काम करते ती, आणि ती पाडायची तयारी ते सगळं. आजूबाजूची भांडी पाडणार आहे, शक्यतो लांबच ठेवा. ते बघा चालू झाली. नाही काय ग? हे बरी
तू भाऊ मस्ती करणार?
बरी, तू मस्ती करणार काय?
अशी काय झालं?
तेव्हा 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 हाय थोडं तिकडेच बसव तिला आणखी, म्हणजे हात पोचणार ना तिचा.
बस.
हिच्या बाजूला आई पण पाहिजे होती ना.
इथे ना.
हा, पण जागा नाही तेवढी.
हा.
हा हा परी ए
परी कॅप कर कॅप.
E E E E E E E E. तर मित्रांनो, सोनालीने आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि ती आता काय करणार आहेस का?
पॅन छान तापलेला आहे, तेल लावून घेतलंय आणि आता मी वड्या.
हा हा. अरे वा, काहीतरी असं सोनाली युनिक केलेलं आहे. आणि झाल्यावर पहिले तुम्ही खाणार. काय बोलतोय?
हो,
कसं सुचलं तुला हे असं?
असंच काहीतरी वेगळं, असंच काहीतरी वेगळं,
तरी सांग ना, म्हणजे तुझ्या रेसिपीचा राज आम्हाला पण कळायला पाहिजे.
असंच
असंच
काहीतरी वेगळं.
म्हणजे रात्री झोपली आणि सकाळी दिसलं बाबा हे बनवायचं असं नाही ना?
असं आज तुमची नाईट आहे ना, विचारूया संध्याकाळी असं काहीतरी बनवूया नाश्त्यासाठी.
हा, बाहेर पाऊस पडतोय आणि अशा आपल्या ह्या वड्या, वा वा वा, भारी वाटते ना असं.
चारच बसणार आहे.
चारच बसतील का?
हा, जास्त हे होईल ना.
नको जास्त आहे. मी कोण आहे परी? माझं नाव काय?
अक्षय.
हॅलो परी, कुठे आहेस तू? कुठे आहे तुझा मोबाईल? कुठे आहे? आहे नाही तुला घेऊन दिला नाही कोणी मोबाईल?
नाही.
घे, तू घे म्हणाली.
तू घे.
भारी. काय ग ओय, तुला बघतो तुला मी. परी हॅलो, हॅलो परी. अरे वा वा, अरे वा. परीचं काय चाललेलं असतो का? अशीच असते मी कामाला गेल्यानंतर.
ताता ताता ताता. पणी नको, अशी गंदू आहे ते. मारू तुला परी, मारू मारू परी, मारू मारू मार.
मार म्हणते, तुला पण ऐकत नाही ती. बाहेर असं क्लायमेट मस्त तयार झालंय आणि आपल्याकडे ओल्या जवळ्याच्या वड्या तयार झाल्यात, या खायला तुम्ही पण.
खाव केव्हा
तू पण बोलव सोनाली.
खाव केव्हा
कधी येतास मग?
हो सांगते तेव्हा बनवायचा परत एकदा.
होय काय? माका जमता ना बरोबर?
काय नाही जमणार तुमका बरोबर. आणि
किती
किती किती
मग बोलायचं असतं असं थोडंसं मालवणीत नाही येत तरी, म्हणजे पुश.
खुश.
काय म्हणतेस?
काय नाही म्हणणं आहे सध्या तरी.
गावात जातस काय? तरव काढू मग काही जातस मग?
जावचा असा आता बघू.
कळतं ना तुका काय असतो तो तरव?
मी केलेलं असं
कधी गेलं? काय हो बोलता?
स्वप्नात.
<laughs> काल बघितलेलं काय सोपान?
हो.
मग जात ना
हो.
तुका समजतला तरव और चिखल काय असता ता.
तुका समजताला असा समजताला नाही
हा मी शिकतोय ना, मग थोडस इकडे तिकडे चुकणारच ना.
मग शिक्षक आहे ना मी, माझं ऐकून घ्यायचं. मग चुकल्यावर मी बोलणार ना, उलट बोलायचं नाही गुरुजींना.
मग ऐकलं ना, मग आता परत बोलतो. गुरुजी मॅडम ना.
हा मग ते काही
<laughs>
शिक्षिका.
शिक्षिका मालवणीत कडे बोल ना.
हे बघा तयार अशा प्रकारे
तर अशा प्रकारे ओल्या जवळ्याच्या वड्या.
हे आपण चटणी सोबत पण खाऊ शकतो,
हिरवी हिरवी चटणी पण चालेल ना ग?
हिरवी चटणी पण आणि सॉस सॉस सॉस
सॉस टोमॅटोचा.
केचप.
अरे अरे, तिकडे गेली. <laughs> तर मित्रांनो आता पुरते आम्ही एवढ्याच काढलेत आणि नंतर मग संध्याकाळी राहिलेलं ते
बाकीचा रवलेला नंतर जरा
<laughs> तर हे खाऊन बघूया कसे झाले सोनालीने केलेले. चला तर
गणपती अन्न शंकर. तर मंडळीनू खाऊन सांगा मी बनवलेले जवळ्याचे वडे कसे झाले होते.
आयु
फर्स्ट आयु,
हे मॅडमला देऊ शकत नाही, हे तुम्ही दूध पिया, दूध आणली यासाठी.
हे मॅडम नको, नंतर <laughs> ती बघते बेकारी.
तर खाऊन बघतो कसे झाले ते.
तिला थोडंसं लावा, काय नाही असं, पण तिखट आहे तिला, हे जरा नको त्रास होईल.
नको राहू दे. तर आता सोनालीने आमच्यासाठी वेळात वेळ काढून आणि पाऊस क्लायमेट मस्त झालाय म्हणून तिने मस्त आपल्या ओल्या जवळच्या त्या वड्या तयार केल्या आहेत.
हा आपण नंतर बोलूया फोनवर, फोन येता माहिती आहे माका.
येणार आहेत, आलेत मुंबईला आलेत, नंतर बोलू आपण. तर आता खाऊन सांगतो कशा झाल्या त्या.
खरा खरा सांगायचा, खोटा खोटा नाही.
ना खरं खरं सांगा,
काय कमी असेल तर कमी. आयु छान आहे.
मस्त आहे.
एक नंबर झालेत.
आणि नाश्त्याला ना मस्त लागतील नाश्ता एक नंबर.
तुम्ही सॉस सोबत पण आता चटणी बनवली नाही, सॉस देऊ का तुमका?
नाही, मला सॉस सोबत नाही आवडणार मला.
हा, म्हणून तुम्हाला दिला नाही.
आपल्या ऐक ना, मला ना खोबऱ्याच्या आपली चटणी असते ना ओरिजिनल, मस्त लागते. काय बोलते आयु?
आई, तुला कशासोबत आवडेल? हा.
तुम्ही सॉस खावा, आम्ही खातो.
तिला द्या आईला.
एक नंबर झालाय. तुम्ही पण खायला या काहीतरी, ठाण्यात राहतो तुम्ही.
बरं. परो, काय चालू आहे तुझा?
हा हा. तर मित्रांनो, गेलो सकाळी फिश मार्केटमध्ये आणि सगळे फिश बघितले तर सगळे पापलेट, सुरमई, हलवा सगळे फिश महागच होते. आणि ते फिशची प्राईस पण 500, 1000, 300 याच्या खाली फिशच नाही. साधारण बोंबील आणि मांदेली थोडंसं कमी आहे. नंतर मग आपल्याला ओळा जवळा भेटला आणि तो घेऊन आलो घरी. त्यानंतर मस्त असा क्लायमेट झाला, असं आपण बघितलं ओळ्या जवळ्या, ओल्या जवळ्याच्या वड्या. त्यानंतर आपण बघितलं साखरपुड्याला गेलेलो जोगेश्वरीला परीला घेऊन. पाऊस नव्हता, नंतर पडायला लागला जोरात, आम्ही थांबलो तिकडेच. नंतर कसा बसा आलो ब्रिजच्या खालना. तुझं काय जाव चिंपुडे काढतेस? तर मित्रांनो, आपल्याला 10,000चा टप्पा लवकरात लवकर पार करायचा आहे. परत काढला चिंपुडे. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय आवडलं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. गप आनंद राहा, खुश राहा. Bye bye.